ओम शांती. बारा मार्च एकोणावीसशे चौऱ्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे संतुष्टता. आज बाप दादा चारही बाजूंचे दूर असूनही जवळ असणाऱ्या मुलांची संतुष्टता वा रुहानियत आणि प्रसन्नतेची मुस्कुराहट पाहत होते. संतुष्टता रुहानियतची सहज विधी आहे. प्रसन्नता सहज सिद्धी आहे. जो संतुष्ट आहे तो नेहमी प्रसन्न असेल. संतुष्टता सर्व प्राप्ती स्वरूप आहे. संतुष्टता नेहमी प्रत्येक विशेषता धारण करण्याचे सहज साधन आहे. संतुष्टतेचा खजिना सर्व खजिन्याला स्वतःकडे आकर्षित करतो. संतुष्टता ज्ञानाच्या विषयाचे प्रत्यक्ष प्रमाण आहे. संतुष्टता बेफिकीर बादशाह बनवते. संतुष्टता नेहमी स्वमानच्या सीटवर सेट राहण्याचे साधन आहे. संतुष्टता नेहमी आणि सहज महादानी, विश्वकल्याणी, वरदानी बनवते. संतुष्टता हदच्या माझे माझेच्या चक्रातून मुक्त करून स्वदर्शन चक्रधारी बनवते. संतुष्टता नेहमी निर्विकल्प एकरसच्या विजयी आसनचे अधिकारी बनवते. नेहमी बाप दादांचे दिलतख्त नशीन, सहज स्मृतीचे तिलकधारी, विश्व परिवर्तनच्या सेवेचे ताजधारी या अधिकाराच्या संपन्न स्वरूपात स्थित करते. संतुष्टता ब्राह्मण जीवनाचे जीवदान आहे. ब्राह्मण जीवनाच्या उन्नतीचे सहज साधन आहे.
कोणत्याही परिस्थितीत राहत असताना वायुमंडल व्हायब्रेशनच्या हलचलमध्येही संतुष्ट असे संतुष्टता स्वरूप श्रेष्ठ आत्मा विजयी रत्नाच्या प्रमाणपत्राचे अधिकारी आहेत. तीन प्रमाणपत्र घ्यायचे आहे. स्वतःशी संतुष्टता, बापद्वारा नेहमी संतुष्टता आणि ब्राह्मण परिवारद्वारा संतुष्टता यामुळे आपले वर्तमान आणि भविष्य श्रेष्ठ बनवू शकता. अजूनही प्रमाणपत्र घेऊ शकता. सध्या म्हणजे चौऱ्याऐंशी साली बापदादा म्हणतात, लेट आहे पण टू लेट नाही. अजूनही संतुष्टतेच्या विशेषताने पुढे जाऊ शकतात. अजूनही लास्ट सो फास्ट सो फर्स्टची मार्जिन आहे. नंतर शेवटचे ते शेवटचेच राहतील. संतुष्टताची वेळ संगमयुग आहे. संतुष्टतेचे ज्ञानही आताच आहे. तिथे सतयुगात संतुष्ट असंतुष्ट त्या संतुष्टच्या ज्ञानाच्या पलीकडे असतील. आता तुम्ही दाताचे मुलं दाता आहात. मुलं मधुबनला येतात संपन्न होण्यासाठी आणि जातात इथून बाप समान बनवण्यासाठी. आपल्या ब्राह्मण परिवाराच्या वृद्धीसाठी जातात. तहानलेल्यांची तहान भागवण्यासाठी जातात. बाबांच्या आज्ञेनुसार सेवेसाठी थोड्या वेळेसाठी जातात. बापदादा म्हणतात, नेहमी दुसऱ्यांच्या विशेषतांचे वर्णन करा, म्हणजे सेवेमध्ये वृद्धी होईल.
मधुबन महान भूमी आहे. मधुबनमध्ये जाऊन व्यर्थ बोलले तर पाप चढते. नेहमी विशेषता पहा. बाप दादा तर तुम्हा रत्नांना स्वतःपेक्षाही श्रेष्ठ पाहतात. बापाचा शृंगार आहात ना? बाप दादा मुलांची महिमा करून खुश होतात. बापदादा पहिले मुलांचा आदर करतात, नंतर सावधानी देतात. हाच बाबांचा गुण मुलांमध्येही पाहिजे. फॉलो फादर करायचे आहे ना? बापदादा दादींना म्हणतात, संतुष्टमणी, मस्तकमणी, सफलतेची मणी आहात. मणी कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी त्याची चमक लपू शकत नाही. धुळीतही चमकते, लाईटचे काम करते. नेहमी जीवनाच्या आनंदाच्या अनुभवात मगन असणे याला म्हणतात जीवनमुक्त. ओम शांती.